आपण शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल सोनपेठ येथे शिवजयंती निमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय हर्ष उल्हासात साजरी केली जाते त्या निमित्ताने विविध उपक्रम राबून अभिवादन करण्यात येत असते त्या अनुषंगाने एकोणीस फेब्रुवारी रोजी सोनपेठ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवजन्मोत्सवानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पकड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केले सर्व जाती धर्मांच्या माणसांना एकत्र जोडून त्यांनी रयतेचे राज्य निर्माण केले त्यांच्या विचारांना कृतीची जोड देऊन शिवजयंती निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले गेले या रक्तदान शिबिराला मोठ्या संख्येने तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला पाव या सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भिळ निपक्ष वृत्तवाहिनीवर मी छत्रपती संभाजीनगर मध्ये आरोग्य समन्वय म्हणून काम करतो माझ्या आरोग्यामध्ये तीन वर्षापासून मागील काम चालू आहे मागच्या विधानसभेमध्ये भरपूर असे काही पेशंट होते रक्ताच्या तुटवड्यामुळे मृत पावले त्या दिवशीपासून मी संकल्पच केला होता की आता इथून पुढे आपल्या शिवरायांच्या भूमीवर एकही पेशंट हा रक्तविना मरता कामा नाही त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण मोफत ब्लड पंधरला आणि आपला संकल्प हा तीनशे ची जयंती आहे छत्रपती शिवरायांची त्या जयंती मध्ये आपण तीनशे पंच्याण्णव बॅग सोनपेठ शहरामधून घेऊन जायचं ठरवलंय जेणेकरून त्या तीनशे पंच्याण्णव मुळे तीनशे पंच्याण्णव लोकांचा जीव वाचू शकतो आणि आपला जो संकल्प आहे हा संकल्प फक्त स्वनपेठपुरता पुरता नाहीये की पूर्ण मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्र असेल ज्या ज्या ठिकाणी शिवरायांचे पावलं पावलं पडलेले आहेत त्या त्या, त्या प्रत्येक ठिकाणी ज्या जो काही पेशंट असेल किंवा एखादा गरीब व्यक्ती असेल त्या व्यक्तीला आपण आरोग्य क्षेत्रामध्ये पूर्ण मोफत मदत करतो आणि रक्त आपण त्यांना मोफत देतो छत्रपती शिवराय आणि सर्व महापुरुषांनी समस्त मानवजातीसाठी कार्य केले आणि जातीचं सगळ्यात जाती श्रेष्ठ कार्य रक्तदान आहे परंतु अजून सुद्धा लोकांमध्ये जी मानसिकता नाहीये तसा दृढ भीती नाही किंवा आपण रक्तदान केल्यानं इतरांनाही मदत होते आणि स्वतःही खूप फायदा होतो याबद्दल काय सांगायचं काय झालंय हे मुला लोकांची सायकोलॉजी झाली की आपण जर आपल्या बॉडीला रक्त दिलं तर आपल्या बॉडीला रक्त कमी होतं पण या मुलांना हे नाही माहित की सायन्स काय सांगतं की तुम्ही काय ब्लड देतात तुमच्या अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये तुमच्या रिसायकल होतं तुमचं ब्लड जे काय आत्मातले हार्मोन्स असतात जे काय ऍक्टिव्ह पेशिया असतात परत त्याच लेवलला कॅपॅसिटी त्याची इन्क्रीमेंट होती आणि रक्त दिलेलं चांगलं असतं आपलं ब्लड शुद्ध होतं ऑक्सिजन्टेड ब्लड आपल्या बॉडीमध्ये जास्त प्रकारचं तयार होतं आणि महामार्गांच्या निश्चित जयंत्या करून फायदा नाहीये आपल्याला त्यांचे जे विचार आहेत फक्त छत्रपती शिवरायांची जयंती करायची दाढी वाढवायची आणि चंद्राकार टीका लावायचा म्हणजे शिवराया आपण जगले असं नाहीये त्यांचे विचार आपण अध्यापन केले पाहिजे लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे आणि शिवजयंती निमित्त आपण लोकांची काळजी घेतली पाहिजे त्यांना सामाजिक त्यांच्या काही अडचणी असतील किंवा जे काही त्यांच्या आरोग्यातल्या असतील शिक्षणातल्या असतील या सगळ्या अडचणी आपण शिवरायांच्या जयंतीच्या दिवशीच नाही तर प्रत्येक दिवशी जर आपण साजऱ्या केल्या किंवा म्हणजे पूर्ण केल्या तर खरी शिवजयंती ही केल्यासारखी आहे कारण त्यांचे विचार जगले पाहिजे लोकांनी सगळ्या धर्माचा करून सगळ्या धर्माच्या व्यक्तीला एकत्र करून शिवरायांनी स्वराज्य निर्माण अठरा पगड जातीला एकत्र घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केले आणि हा संकल्प जो आहे अन्नदानानंतर हे सगळ्यात अगोदर रक्तदान येतं रक्तदाने आणि मी काय म्हणतो एका खुल एका जाऊन एक फुल ठेवण्यापेक्षा एका व्यक्ती एका पेशंटला जर आपण रक्ताचा पुरवठा जर केला तर हे दहा वेळेस देवापर्यंत जगाण्याचा पलीकडे आहे त्याच्यामुळं रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे याच्यामुळं एका व्यक्तीचा जीव वाचू शकतो आणि एका व्यक्तीचा जीव वाचतो म्हणजेच एका परिवाराचा जीव वाचण्यासारखा आहे रक्तदान केलंच पाहिजे आणि मी तर असं म्हणाल की प्रत्येक व्यक्तीनं जो कोणी अठरा वर्ष प्लस आहे त्याचं वजन पण भरत आहे तर त्या व्यक्तीला रक्तदान करायला काही अडचण नाही आणि ज्यांनी फक्त कोणी ड्रिंक्स वगैरे केला असेल त्याला आपण अलाउड करत नाहीत कारण विश्व असतो आपल्या सोनपेट येथील सर्व तरुणांनी मिळून आता शिवजयंतीचा उत्सव रक्तदानाचा साजरा के केलेला आहे काय आवाहन करणार या निमित्त मी या शिवजयंती निमित्त माझ्या मित्र कंपनीला आणि समाज बांधवांना एवढंच आवाहन कराल कि फक्त शिवजयंती म्हणूनच आपण रक्तदानाचा संकल्प नाही केलेला तर जेव्हा जेव्हा ज्या ज्या शहरामध्ये ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण होतो त्यावेळेस मी गोविंद पाटील म्हणून छत्रपती संभाजीनगर असो शहर असो नाशिक शहर असो किंवा माझा स्वतःचा जिल्हा परभणी जिल्हा असो या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी संकल्पच केलाय की कुठल्याही व्यक्तीला ब्लड साठी तुटवडा आला नाही पाहिजे आणि त्याचा जीव वाचवण्याचं काम मी करणार आहे सर्वात अगोदर सगळ्यांना शिवजयंतीच्या व या शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आज आपण सोनपेठ या ठिकाणी एकूण पाच कॅम्प लावलेले आहेत याचा उद्देश असा एकच आहे की महाराष्ट्रात जे पेशंट आहेत जे रक्ता वाचून जे मरतात त्या लोकांना आपल्याला वाचवण्याचं काम करायचं जे आमचे सरद गोविंद सर बोलले होते की महाराष्ट्रात किंवा कुठे कोणत्याही जिल्ह्यात जर त्यांना रक्ताची गरज पडली तर त्यांनी आमचे महाराष्ट्राचे जे आरोग्याचे संबंध गोविंद सर यांना तुम्ही बिंदास फोन करू शकता त्यांना कोणत्याही टाइमाला कोणत्याही टाइमाला फोन करा तुम्ही ते तुमच्या मदत शंभर टक्के धावून देतील होते कारण की त्यांचं काम जे की समाजसेवा त्यांनी या कामात राजकारण न आणता त्यांनी फक्त समाजसेवा ठेवलेली की ते म्हणतात शिवराय हे अठरा प्रकट जातींना सोबत घेऊन चालणारे माणसं आहेत त्यांचा उद्देश आहे की या रक्त रक्तदान मध्ये आपल्याला जातीवाद करायचा नाहीये कारण की आपण जो रक्तदान करतो हो। ते कोणत्या माणसाला जाईल किंवा कोणत्या जातीतला माणसाला जाईल ते आपल्याला सांगता येत नाही त्याच्यामुळं रक्तदान हा सगळ्यांनी केला पाहिजे व जो आपल्यामुळे एखादा जीव वाचन ती चांगली गोष्ट आहे त्याच्यामुळं आता एवढं सांगायचं की सगळ्यांनी रक्तदान करा आणि सगळ्यांना जीवात प्रति ओके धन्यवाद